रानमेवा, मुगाच्या शेंगा, आह वा छान आहे, चवळीच्या शेंगा, बऱ्याच गोष्टी शेतात फिरताना खायला मिळत आहेत. भेंडी आहे, वांग्याची भाजी आहे, सगळं इथे, गवार आहे बाजूला. मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक amol patil आणि आज एक अत्यंत महत्त्वाच्या प्रॉडक्टविषयी, सेगमेंटविषयी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. थोड्या चवळी आणि मुगाच्या शेंगा भेटल्या, त्या खाऊन घेऊ. आणि प्रॉडक्ट फार महत्त्वाचा आहे, मुद्दा फार महत्त्वाचा आहे. बहुसंख्य शेतकऱ्यांकडे बरीचशी पिकं आहेत, ज्यामध्ये संत्रा आहे, फळपिकांचा जर विचार केला, मोसंबी आहे, केळी आहे, त्यानंतर डाळिंब आहे, द्राक्ष आहे. फळपिकांमध्ये कमी दिवसाची फळपिकं जसं कलिंगड आहे, खरबूज आहे, टोमॅटो आहे, भाजीपाल्यामध्ये मिरची आहे. बाकीच्या पिकांमध्ये जर विचार केला आपण, जसं कापूस आहे, मका आहे, सोयाबीन आहे, या सर्वच पिकांमध्ये पीक कुठलंही असू द्या, जी शेवटची अवस्था असते ज्यामध्ये फळ तयार होतं, दाणे तयार होतात, जे उत्पादन आहे ते उत्पादन तयार होतं, याच्यामध्ये जे उत्पादनाचे रेट ठरतात ते चार पाच गोष्टींवर ठरतात. जसं दाण्याचा आकार कसा आहे, बोल्ड आहे का, त्याच्यामध्ये ऑइल पर्सेंटेज चांगला आहे का, फळाचा आकार कसा आहे, गोल आहे का, लंबाकार आहे का, फळाची टेस्ट कशी आहे, फळामध्ये शुगर आहे का, ऊस असेल तर पेऱ्याची लांबी किती आहे, पेऱ्याची जाडी किती आहे, त्याच्यामध्ये रिकव्हरी किती आहे. तर हे अंतिम टप्प्यातले उत्पादनांमधले वैशिष्ट्य जे वाढतात, हे वैशिष्ट्य मेजर एका कंपोनंटमुळे वाढतात, एका न्यूट्रिएंटमुळे वाढतात आणि त्या न्यूट्रिएंटचं नाव आहे पालाश. हा पालाश देण्यासाठी शेतकऱ्याकडे म्युरेट ऑफ potash सोर्स आहे, सल्फेट ऑफ potash सोर्स आहे, पोटॅशियम नायट्रेट आहे, पोटॅशियम शोनाईट आहे, म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस आहे, झिरो झिरो तेवीस आहे. पण ह्या सगळ्यांपेक्षा अतिउत्तम, उत्कृष्ट यांचा राजा असा एक कंटेंट आहे जो ह्या अंतिम स्टेजला खूप चांगलं काम करतो, खूप चांगले रिझल्ट दाखवतो आणि त्याचं नाव आहे रायडोफाइट्स. पाटील बायोटेकने हे उत्पादन K-Surge नावाने बाजारामध्ये आणलेलं आहे. तुम्ही हा प्रॉडक्ट ज्यावेळेस मी तुम्हाला सांगतो त्यावेळेस मी असा आग्रह करणार नाही की तुम्ही के सर्जच वापरा. असे बाजारामध्ये दोन तीन कंपन्यांचे चांगले प्रॉडक्ट आहेत, जसं एफ एम सी कंपनीचा प्रॉडक्ट आहे, मला तो माहिती आहे, अजून एक दोन कंपन्यांचे आहेत, पण त्यांच्या क्वालिटीविषयी जरा मला शंका आहे. हे जे रायडोफाइट्स असतं हे समुद्रातून एक्स्ट्रॅक्ट केलेला प्रॉडक्ट आहे, शेवाळामधून एक्स्ट्रॅक्ट केलेला प्रॉडक्ट आहे. आणि हा बिलकुल पॅकेट छोटं आणि याची कामगिरी खूप मोठी आहे. फक्त पन्नास ग्राम प्रति एकर छोट्या कालावधीच्या पिकांसाठी, शंभर ग्राम प्रति एकर मोठ्या कालावधीच्या पिकांसाठी, जास्तीत जास्त दोनशे ग्राम प्रति एकर. म्हणजे याचा कमीत कमी डोस पन्नास ग्राम आहे, जास्तीत जास्त डोस दोनशे ग्राम प्रति एकर आहे. याच्यामध्ये वीस टक्के जैविक potash आहे, दीड टक्का सल्फर आहे. त्यामुळे फळांमध्ये ज्या ज्या क्वालिटी, ज्या ज्या गुणवत्ता ह्या अंतिम स्टेजला यायला पाहिजे त्या यायला खूप मदत होते. तुम्ही दोन्ही पद्धतीने याचा वापर करू शकतात, एक फवारणीमधनं आणि एक ड्रेंचिंगमधनं. फवारणीमधनं जर वापर करायचा असेल तर मात्र पन्नास ग्राम प्रति एकर म्हणजे पाच ग्राम प्रति पंपाला. तुम्हाला जर सात पंप आठ पंप लागत असतील तर त्या पद्धतीने तुम्ही केळीच्या घडावर याची फवारणी करू शकता, द्राक्ष बागेवर फवारणी करू शकतात, सोयाबीनवर फवारणी करू शकतात, कापसाच्या बोंडावर फवारणी करू शकतात. ड्रिपमधून जर द्यायचं असेल, कलिंगडसारखं पीक आहे, खरबूजसारखं पीक आहे, बटाटा आहे, कांदा आहे किंवा टोमॅटो आहे, मिरची आहे, अशा पिकांना दोनशे ग्राम प्रति एकर जर हा ड्रिपमधनं सोडला तर पालाश पुरेपूर होतो आणि जे अंतिम गुणवत्तेची जी लक्षणं आहेत ती लक्षणं आपल्याला आपल्या पिकामध्ये बघायला मिळतात. गोडी वाढणे, क्वालिटी वाढणे, चव वाढणे, शायनिंग वाढणे, टेस्ट वाढणे, साईज वाढणे, सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. म्हणून तुम्हाला अशी पिकं जी तुमच्याकडे अंतिम टप्प्यामध्ये आहेत, एकतर पन्नास ग्राम K-Surge फवारणीमध्ये वापरा किंवा दोनशे ग्राम K-Surge ड्रेंचिंगमध्ये वापरा, ड्रिपमध्ये वापरा. वापरताना पाटील बायोटेक्सच वापरा असा माझा आग्रह नाही, पण ज्याचंही वापराल ते स्टँडर्ड कंपनीचं वापरा. K-Surge पिकांची गुणवत्ता वाढवण्यासाठी.